हॅलो लाडक्या बहिणींनो आणि लाडक्या ताईंनो, तुमच्यासाठी खुशखबर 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 आनंदाची बातमी घेऊन येतोय. लाडक्या बहिणींनो, स्वतः आदिती तटकरेंनी याबद्दल फेसबुक हँडलला खुशखबर दिलेली आहे. त्यानंतर अकोला येथे जाहीर सभेला अभिवादन करताना मुख्यमंत्र्यांनी सुद्धा लाडकी बहीण योजनेसंदर्भातली घोषणा केलेली आहे. त्याचबरोबर उपमुख्यमंत्र्यांनी साहेबांनी सुद्धा या योजनेबद्दल काय दिले आहे, मोठे वक्तव्य केलेले आहे. तर लाडक्या बहिणींनो, लाडकी बहीण योजना कधीही बंद होणार नाही. सोबतच सतरावा हप्ता कधी भेटणार, कोणाला भेटणार हे सुद्धा आता सरकारने सांगितलेलं आहे. आणि हे सगळं शक्य झालंय लाडक्या बहिणींनो फक्त आणि फक्त तुमच्यामुळे. कारण जर तुम्ही काल बघितलं असेल, माझा सकाळचा व्हिडिओ आला आणि त्याच्यामध्ये मी सरळ सांगितलं होतं की जर बावन्न लाख बहिणी अपात्र ठरल्या तर निवडणुकीमध्ये आता लाडक्या बहिणी सरकारला बघून घेतील. आणि त्याच्या माध्यमातून सरकारने लगेच म्हणजे आदिती तटकरेंनी स्वतः पोस्ट करून सांगितलं की बावन्न लाख बहिणी अपात्र ठरणार नाही. पण मी तुम्हाला सांगतो, या बहिणी अपात्र ठरणार कधी, जेव्हा ई केवायसी ची प्रक्रिया पूर्ण होतील आणि त्याच्यानंतर पडताळणी होईल, त्या कालावधीमध्ये हंड्रेड पर्सेंट बावन्न लाख बहिणी अपात्र ठरू शकतात असं मला वाटतं. तर लाडक्या बहिणींनो, सगळंच तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सांगतोय. तर बघा, मी विथ प्रूफ दाखवतोय. बघा लाडक्या बहिणींनो, काल स्वतः मी सकाळला एक व्हिडिओ बनवला होता आणि या व्हिडिओमध्ये थंबनेल जरी असेल तर कमेंट बॉक्समध्ये तुम्ही बघू शकता, त्याचं सगळंच आहे, सगळं डिटेल देतो मी तुम्हाला. ई केवायसी ठरली गेम चेंजर, बावन्न लाख महिला अपात्र, पंधराशे रुपये बंद होणार, अशा पद्धतीचा व्हिडिओ बनवला होता. आणि त्या व्हिडिओच्या माध्यमातून मी भयंकर सरकारवर टीका केली होती की जर तुम्ही आता लाडक्या बहिणींना अपात्र ठरवलं तर निवडणुकीमध्ये आम्ही तुम्हाला बघून घेऊ. म्हणून लाडक्या बहिणींनो, इव्हिनिंगमध्ये इव्हिनिंगमध्ये तुम्ही एवढं प्रेम दिलं, तुम्ही एवढ्या त्या व्हिडिओला महाराष्ट्रातील बहिणींपर्यंत पाठवलं की सरकारला म्हणजे आदित्य तटकरेला आपला जो निर्णय आहे आपल्या फेसबुक हँडलला येऊन सगळंच दाखवतो लाडक्या बहिणींनो. बघा, इथे मी मेसेज सुद्धा दिलाय. लाडक्या बहिणींनो, तुम्ही दिलेल्या प्रतिसादामुळे आदित्य तटकरे यांनी स्वतः फेसबुकला माहिती दिली की बावन्न लाख बहिणी अपात्र नाही. आणि जर तुम्ही बघत असाल तर या व्हिडिओची लिंक सुद्धा मी कमेंट बॉक्समध्ये सांगतो, सगळं तुम्ही बघा, तुमच्या समोर आहे. आणि लाडक्या बहिणींनो, तुमचा आवाज इतका बुलंद करतोय की सरकार नतमस्तक होऊन ज्या दिवशी ही मागणी केली त्याच दिवशी सरकारने निर्णय घेतला. बघा इथे बघून घ्या तुम्ही, तुमच्या समोर न्यूज आहे लाडक्या बहिणींनो. काही प्रसार माध्यमांवर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात प्रसारित होत असलेली बातमी वस्तुस्थितीला धरून नाही, प्राथमिक छाननीत बावन्न लाख लाभार्थी महिला अपात्र अशा मथळ्याखाली आलेल्या बातम्या निराधार आहे, म्हणजे चुकीच्या आहेत. आणि लाडक्या बहिणींनो, भलेही चुकीच्या असतील, पण जेव्हा आपण ई केवायसी ची मुदतवाढ करू द्या, तुम्हीच बघा, ई केवायसी ची मुदतवाढ करा, दोन महिन्यापासून बोलत होतो. जेव्हा आपण या सरकारला दोन महिन्यापासून सेकंड ओटीपीचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करा हे बोलत होतो, जेव्हा सरकारला आपण हे म्हणत होतो की जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर आणि ऑक्टोबर या महिन्यांमध्ये ज्या बहिणींना लाभ भेटलेला नाही आहे त्यांच्याबद्दल काही वक्तव्य करा, ज्या बहिणी अपात्र होत्या त्यांच्याबद्दल तर अजूनही त्यांनी वाचा फोडली नाही, फेसबुक हँडलला काही टाकलं नाही. तर तुम्ही विचार करा लाडक्या बहिणींनो, सरकार निवडणूक आहे म्हणून अशा पद्धतीचे फेसबुक हँडलला आला आणि आपण टीकाच तेवढी भरभराटून केली होती आणि तो जो सपोर्ट दाखवला होता तुम्ही, यासाठी मी तुमचा आयुष्यभर ऋणी राहील. आणि लाडक्या बहिणींनो, नेहमी प्रेम करत राहा. ज्या ठिकाणी तुम्हाला तुमच्या आवाजाला, तुमच्या मागण्यांना बुलंद केलं जातं आणि त्याच्या माध्यमातून ते पूर्ण होतं, तर तिथे तुम्ही सपोर्ट करत चला लाडक्या बहिणींनो. बघा पुढे काय दिलाय, या योजनेत पारदर्शकता येण्यासाठी योजनेचे पात्र लाभार्थी महिलांना नियमितपणे आर्थिक लाभ मिळावा यासाठी राबवण्यात येणारी ई केवायसी प्रक्रिया पूर्ण केलेली आहे. हंड्रेड पर्सेंट पूर्ण होणार आहे आणि करणारच आहे तुम्ही, कारण की तुम्हाला करायचंच आहे सरकारला. जर तुम्ही बघा लाडक्या बहिणींनो, यांनी एकतीस डिसेंबर पर्यंत ई केवायसी करायला सांगितलंय. अजूनही ज्या बहिणींचे पती वडील बेपत्ता आहे त्या बहिणींनी काय करावं की ते त्यांना सांभाळत नाही, अशा बहिणींनी काय करावं याबद्दल तर बोलत नाहीये. ज्यांना फर्स्ट ओटीपीचा प्रॉब्लेम जात आहे, म्हणजे ज्या बहिणींकडे मोबाईल नाही आहे, ज्यांना ओटीपी जात नाही, ज्यांचं पात्र नाव यादीमध्ये येत नाही, या बहिणीबद्दल का बोललं नाहीत हा प्रश्न तुमच्या मनामध्ये उपस्थित होणं गरजेचं आहे. तर नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा तुमच्या प्रतिक्रिया काय. लाडक्या बहिणींनो, जर तुम्ही आजही या व्हिडिओला सपोर्ट केलं तर लवकरात लवकर ज्या आपल्या मागण्या आहेत त्या पुन्हा पूर्ण होऊ शकतात. म्हणून मी तुम्हाला सांगत राहतो, योग्य ठिकाणी क्वालिटी आणि ऑथेंटिक न्यूज बघत चला, जेणेकरून तुमच्या सगळ्याच गोष्टी काय होईल, मागण्या पूर्ण होतील. बघा लाडक्या बहिणींनो, त्यामध्येच स्वतः आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांनी सुद्धा काल घोषणा केलेली की जोपर्यंत तुमचा देवाभाऊ मुख्यमंत्री आहे तोपर्यंत लाडकी बहीण योजना बंद होऊ देणार नाही. मुख्यमंत्र्यांचा शब्द अकोला जिल्ह्यातील हिवरखेडमध्ये मुख्यमंत्री फडणवीस यांची नगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगाने जाहीर झालेली आहे. करावाच लागेल तुम्हाला, निवडणूक आली ना, निवडणूक नसलेली तर तुम्ही दिली नसते, लाडक्या बहिणींकडे बघितले नसतं. राज्यातील विधानसभा निवडणुकीत गेम चेंजर ठरलेल्या लाडकी बहीण योजनेचा करिश्मा स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीतही पाहायला मिळेल. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि दोन्ही उपमुख्यमंत्री आपल्या प्रचार सभांमध्ये लाडक्या बहिणी योजनेबाबत आश्वासन देत आहेत. काहीही झालं तरी योजना बंद पडणार नाही. ही खुशखबर आहे लाडक्या बहिणींनो, उद्या काही आपली योजना बंद पडणार नाही. तसेच लाडक्या बहिणींच्या आशीर्वादामुळे आमचं सरकार आल्याचेही ही मंडळी सांगत आहेत. कालच उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी लाडक्या बहिणींना आश्वासन देत जोपर्यंत एकनाथ शिंदे आहेत तोपर्यंत योजना बंद होणार नाही असे सांगितले. आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही लाडक्या बहिणींना शब्द दिला की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना बंद होणार नाही. खुशखबर आहे. पण आम्हाला एवढंच म्हणायचं आहे, निवडणुकीच्या पूर्वी जी तुम्ही प्रतिक्रिया दिली की बावन्न लाख बहिणी अपात्र नाही, मग लाडक्या बहिणींचे गेल्या दोन महिन्यापासून जे प्रॉब्लेम होते ते तुम्ही का समजून घेतले नाहीत, हा सुद्धा प्रश्नचिन्ह आहे. लाडक्या बहिणींनो, तुमची प्रतिक्रिया काय नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा, कारण तुम्ही जर आवाज उठवला नाही, तुम्ही जर आवाज बुलंद केला नाही तर हे सरकार तुम्हाला नक्की अपात्र ठरवेल. या सतराव्या आणि अठराव्या हप्त्यामध्ये तुम्हाला काही इश्यू येणार नाही, तुम्हाला पैसे भेटतील, कारण की पडताळणी व्हायची आहे. ई केवायसी होईल, तुमचा डाटा सरकारकडे जाईल, I T डिपार्टमेंटकडे, I T department त्याच्यामध्ये बघेल तुमच्या फॅमिलीचं इन्कम किती आहे, तुमच्या फॅमिलीमध्ये कोणी सरकारी नोकर नोकरदार आहे का, सरकारी वेतन घेतं का, निवृत्त वेतन घेतं का, तुमच्याकडे फोर व्हीलर आहे का, आणि त्याच्यानंतर हंड्रेड अँड वन पर्सेंट इतका आकडा पुढे येणार आहे. लक्षात घ्या, आज जर आवाज उठवला नाही लाडक्या बहिणींनो तर आपला आवाज दाबून टाकला जाईल, बरोबर. अकोला जिल्ह्यातील हिवरखेडमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची नगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगाने जाहीर सभा झाली. आता तुम्ही निवडणुकीसाठी इथे फिरत आहे, तिथे फिरत आहे, पण त्या चिमुरडीला तीन वर्षाच्या मुलीवर जे काही खराब कृत्य करण्यात आलं तिथे जाऊन तुम्ही भेट नाही दिली, सांत्वन केलं नाही, हा सुद्धा एक शोकांतिका आहे महाराष्ट्रामध्ये. यावेळी बोलताना लाडकी बहीण योजनेदरम्यान मुख्यमंत्र्यांनी भाष्य केले, पंतप्रधान नरेंद्र मोदींनी गरिबांना शिक्षण दिलं, घर दिलं, आरोग्य दिलं, सुविधा दिलं. आमच्या महाराष्ट्रातील विजयाला तेवीस नोव्हेंबरला एक वर्ष पूर्ण झाले. लोक म्हणत होते आता सरकार लाडकी बहीण योजना बंद करणार, पण मी माझ्या बहिणींना सांगतो, जोपर्यंत तुमचा देवाभाऊ मुख्यमंत्री आहे तोपर्यंत लाडकी बहीण योजनेचा तुमचा देवाभाऊ बंद होऊ देणार नाही, अशा शब्दात अकोल्यातील सभेतून मुख्यमंत्र्यांनी राज्यातील लाडक्या बहिणींना आश्वासन दिले आहे. हंड्रेड पर्सेंट तुम्ही म्हटलेलं आहे, पण याच लाडक्या बहिणींची जी मुलगी या जेव्हा जे नराधाम आमच्या या तुमच्याच आमच्याच मुलीवर अत्याचार करतात त्यांच्यासाठी कठोर पावले का उचलत नाही, हा सुद्धा प्रश्न आहे. तुमचं म्हणणं काय लाडक्या बहिणींनो, नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आजचा दिवस वेगळ्या अर्थाने महत्वाचा आहे. अयोध्येत मंदिर झाल्यानंतर आज कळस धर्मद्वार ध्वराज अनावरण झालं. मंदिराचं काम पूर्ण झालं तेव्हाच समजलं तेव्हा कळसाचं काम पूर्ण होतं. अयोध्येच्या मंदिरावर जसा भगवा फडकला तसाच भगवा हिवरखेड तेल्हारा अकोट नगरपालिकेवर भगवा फडकवा असे आव्हानही मुख्यमंत्र्यांनी इथून केले. हंड्रेड पर्सेंट महाराष्ट्रातील सगळी जनता तुमचा सपोर्ट करेल, पण त्या महाराष्ट्रातील जनतेचे तर तुम्ही संरक्षण करा, बरोबर. पारदर्शी आणि प्रामाणिकतेने कारभार चालवण्यासाठी भाजपाचे उमेदवार दिले आहेत. हिवरखेड ग्रामपंचायतीमध्ये थेट नगर परिषदेत होण्याचे श्रेय आमदार प्रकाश भारसाकळे यांचे आहे. नगर परिषद करण्याचं तुमचं म्हणणं मी ऐकलं, आता तुम्ही सत्ता देत माझे ऐका. या निवडणुकीत कोणाला नाव ठेवण्याकरिता टीका करण्यात आलेलो नाही. आमच्याकडे प्रत्येक शहराच्या विकासाची ब्ल्यू प्रिंट आहे, दाखवा ना मग. ब्ल्यू प्रिंट आहे तर तुम्ही दाखवा. गावावर लक्ष देताना शहरांवर दुर्लक्ष होत चाललंय. गावातील लोक शहरात आले आहेत पण शहरावर लक्ष न दिल्याने ही बा बकाल झाली आहेत असे म्हणून मुख्यमंत्री फडणवीसांनी जनतेला आवाहन केले. त्यानंतर देवेंद्र फडणवीस बुलढाणा जिल्ह्यातील अकरा नगर परिषदांवर भाजपाच्या उमेदवारी प्रचारासाठी चिखलीला इथे पोहोचले. आणि याच्यानंतर एकनाथजी शिंदे यांनी सुद्धा लाडक्या बहिणींना आश्वासन दिलेले आहे. विधानसभा निवडणुकीत लाडक्या बहिणींना मोठा विजय मिळवून दिलेला होता, इतिहास घडला आहे. विरोधकांनी सरकार बनवले पण त्यांचे मनसुबे उधळून टाकले, त्यांचे हॉटेलचे बुकिंग तुमच्यामुळे रद्द झाले, बर्फावर झोपून मारा असे सांगणाऱ्या लाडक्या बहिणींना घरी पाठवले, लाडकी बहीण योजनेला विरोध केला, कोर्टात गेले असे म्हणत एकनाथ शिंदेने महाविकास आघाडीच्या नेत्यांवर टीका केली. तसेच एकनाथजी शिंदे मुख्यमंत्री होता, लाडकी बहीण योजना सुरू झाली, आता केवायसी अडचण दूर करून एकनाथजी शिंदे आहे तोपर्यंत लाडकी बहीण योजना बंद पडू देणार नाही असे शब्दात एकनाथजी शिंदे यांनी नाशिक सटाणा येथील सभेतून लाडक्या बहिणींना दिलेलं. तर मग मला असं म्हणायचं, मग ई केवायसी आणली कशाला तुम्ही? जर तुम्ही म्हणताय की ई केवायसीची अडचण दूर करून लाडक्या बहिणींना लाभ देईल, मग आणली कशाला? ज्या बहिणी अपात्र ठरलेल्या आहे जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर महिन्यामध्ये सव्वीस लाख बहिणी, या बहिणींबद्दल तर तुम्ही वक्तव्य करत नाही, मग हे तुम्हाला निवडणुकीच्या आधी का दिसतं? हा प्रश्न महाराष्ट्रातील सर्वच बहिणींना पडलेला आहे. तर बघूया लाडक्या बहिणींनो, आजही तुम्ही या व्हिडिओला सपोर्ट करता का? बघूयात. आता तुमची वेळ आलेली आहे. जसं काल केलं, काल व्हिडिओ बनवला, कडेकडाटून टीका केली सरकारवर आणि सरकारने लगेच इव्हिनिंगला काय केलं, पोस्ट केलं की बावन्न लाख बहिणी अपात्र नाही, म्हणून लाडक्या बहिणींनो हे सगळं तुमच्यामुळे शक्य होत आहे. बघा आता हे जे सगळे प्रश्न आहेत का सुटले का, हाही प्रश्न मी आता आदिती तटकरेंना विचारतो, महाराष्ट्रातील मुख्यमंत्री साहेब, उपमुख्यमंत्री साहेब यांना सुद्धा विचारतो. ज्या बहिणीकडे पती नाही आहे, वडील नाही आहे, डॉक्युमेंट्स आहे चालेल, काही हरकत नाही, पण ज्या बहिणीकडे डॉक्युमेंट्स नाही आहे, ज्या बहिणींना पती किंवा वडील सांभाळत नाहीये, त्या बहिणींनी काय करावं याबद्दल तर काही बोला. अंगणवाडी सेविका अजूनही काय घेत नाहीये, तुमचे डॉक्युमेंट्स घेत नाहीये, म्हणजे सरकार झोपलेलं आहे का की फक्त दाखवत आहे की दोन तोंडासारखं बोलताय, इकडे एक तिकडे एक? कारण सरकार बघा इतके सात आठ दिवस होऊन गेले तरी सुद्धा अंगणवाडी सेविका घेत नाही, जी आर काढून सुद्धा, म्हणजे सरकार काही ना काही तो झोल आहे, बरोबर. त्यानंतर काही बहिणींना ओटीपीच येत नाहीये, त्यांनी काय प्रॉब्लेम सॉल्व्ह करावे? पात्र यादीमध्ये नाव येत नाही, त्यांना त्या बहिणींनी काय करावे? मोबाईल नाहीये, त्या बहिणींनी काय करावे? याबद्दल तर सरकार अजूनही मौन आहे, मौन व्रत घेतलेलं आहे. पण जिथे लाडक्या बहिणींना त्यांना माहिती होतं की आता ही जर न्यूज फुटली आणि अख्ख्या महाराष्ट्रातील बहिणीपर्यंत पोहोचली, पण मी महाराष्ट्रातील अख्ख्या बहिणीपर्यंत ती न्यूज पोहोचून सरकारला तो निर्णय मागे घ्यायला बाध्य पाडलेला आहे आणि हे सगळं तुमच्यामुळे शक्य झालेलं आहे लाडक्या बहिणींनो. म्हणून काल स्वतः कोणी? आपल्या महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्री साहेबांनी, महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री साहेबांनी आणि महाराष्ट्राच्या महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरेंनी सांगितलं की लाडकी बहीण योजना कधीही बंद होणार नाही आणि ज्या बहिणी अपात्र ठरलेल्या होत्या त्या म्हणजे अपात्र ठरणार होत्या त्यांना अपात्र नाही. पण मी तुम्हाला प्रॉमिस करतो दोन महिने सतरावा आणि अठरावा हप्ता तुम्हाला आता भेटेल, मी तर म्हणतो एकोणीसावाही सुद्धा भेटेल, पण त्याच्यानंतर हंड्रेड अँड वन पर्सेंट बहिणी अपात्र ठरणार आहे, कारण की जे निकष त्या निकषमध्ये तुम्हाला टाकलं जातील. आणि त्यानंतर सोबतच सोळावा हप्ता तुम्हाला सतरावा हप्ता तुम्हाला भेटणार आहे, तो डिसेंबरच्या चार पाच सहा या तारखांमध्ये भेटेल. परवा म्हणजे अठ्ठावीस एकोणतीस मध्ये जो जी आर येईल आपला नोव्हेंबर महिन्याचा, तर नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा तुम्हाला सोळावा हप्ता भेटला का आणि जो कालचा जो व्हिडिओ होता तुम्ही तो बघितला का, नक्की कमेंट बॉक्समध्ये टाका. मी आज डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक सुद्धा देतो, तो व्हिडिओ जाऊन तुम्ही नक्की बघा आपण काय बोललो तुम्हाला लक्षात येईल. लाडक्या बहिणींनो, तुमचा आवाज बुलंद करून सरकार समोर ठेवण्याचा माझा दृढ निश्चय आहे आणि ते मी आता भविष्यामध्ये करणार आहे आणि नेहमीच करत राहील. आता थांबतो आणि भेटतो तुम्हाला नवीन व्हिडिओमध्ये. या व्हिडिओला सुद्धा भरभराटून प्रेम द्या, कारण तुमच्याच मागण्या आपण सरकारपुढे ठेवतोय. आता थांबतो लाडक्या बहिणींनो आणि भेटतो तुम्हाला नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.